Good morning. आज चाफा मी विकत आणलेला जगला चांगला, छान वाटलं. कुंडीतच लावला कारण खूप चिखल होतं जमिनीमध्ये, म्हणून मी पहिला आणलेला चाफा मेला, म्हणून मी ही दोन झाडं आणली आणि कुंडीतच लावली. बघूया म्हटलं जरा व्यवस्थित होऊ देत आणि मगच आपण जमिनीत लावूया, म्हणून त्या दृष्टीने मी ही दोन झाडं कुंडीत लावली. आणि आज खरोखर त्याला फूल आलं आहे, छान वाटलं बघून, बहरतंय हे बघून. हा पहिला चाफा मी लावला होता, पण तो एकदम खराब झाला आणि चिखल असल्यामुळे पाऊस खूप पडतो इथे अर्नाळ्याला, तर चिखल असल्यामुळे खूपच तो म्हणजे मेलाच तो जवळजवळ असं वाटतं आहे मला. तरीसुद्धा ठेवला आहे, तग धरून बसला आहे. बघूया परत पालवी फुटली तर बरं आहे, कारण नवीन लावलं की पानं गळतात. जर जमिनीत पाणी मुरलं तर मग कदाचित येईल परत पालवी, म्हणून जरा ठेवलं आहे तसंच. बघू आता काय होतं आहे ते. पण किती आनंद होतो आहे मला की त्या चाफ्याला फुलं यायला लागली. फुलं आलं म्हणजे माझी दोन झाडं जगली.